Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेव विठ्ठल गव्हाणे यांची 60,000 रुपयांची रोकड असलेली गहाळ झालेली बॅग शोधून देण्यात फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अमोल खरटमल यांनी दाखवलेली सतर्कता अन अनोळखी व्यक्तीची प्रामाणिकता मोलाची ठरली. ही घटना शुक्रवारी 18 जुलै रोजी घडली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: सोलापूर आकाशवाणी केंद्राजवळील श्रीदेवी नगरातील रहिवासी सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेव विठ्ठल गव्हाणे, वय 70, यांनी होटगी रस्त्यावरील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेतून पेन्शनचे 60,000 रुपये काढून ते पैसे त्यांच्या बॅगेमध्ये ठेवले होते. ते तिथून लकी चौकातील स्वस्तिक मिठाई दुकानात जाऊन तिथून मिठाई खरेदी केली. त्यानंतर नवी पेठ येथील दिवेकर बेकरीमध्ये बेकरीचे साहित्य खरेदी करण्यास गेल्यावर त्यांना 60,000 रुपये ठेवलेली बॅग कुठेतरी पडली असल्याचे निदर्शनास आले. तेव्हा ज्येष्ठ नागरिक तथा मुख्याध्यापक महादेव गव्हाणे यांनी पोलीस मदतीसाठी फौजदार चावडी पोलीस ठाणे गाठले आणि त्यांनी घडलेली हकीकत पोलिसांना सांगितली. तेव्हा वरिष्ठांनी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अमोल खरटमल यांना महादेव गव्हाणे यांच्याविषयी माहिती देऊन पुढील कार्यवाहीसाठी सूचना दिल्या. पोलीस कॉन्स्टेबल खरटमल यांनी लकी चौक ते नवी पेठ दरम्यानचे CCTV footage पाहिले असता त्यांना महादेव गव्हाणे यांची बॅग बँक ऑफ महाराष्ट्र शाखा नवी पेठ जवळ पडल्याचे आणि ती बॅग एका अनोळखी व्यक्तीने घेऊन बँक ऑफ महाराष्ट्र शाखा नवी पेठमध्ये गेल्याचे निदर्शनास आले. ती बॅग त्या अनोळखी व्यक्तीने प्रामाणिकपणे बँकेत जमा करून गेला असल्याची माहिती मिळाली. त्या बॅगबाबत खात्री करून रक्कम 60,000 रुपयांसह ज्येष्ठ नागरिक महादेव गव्हाणे यांच्या ताब्यात दिली. ही कामगिरी वरिष्ठ निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल अमोल खरटमल यांनी पार पडली.